<णस्थारी> <तो भागे ताँग। णस्थारी> तो तो मी काळा ह्या गोरा म्हणजे कसा तुम्हाला सांगू का ह्या भाऊ कसा आम्हाला माई आहे माई भाऊ आली होती तेव्हा माझा जन्म झाला माय मंग बोले ठू देलीन याच्या बापा सोबत न गनाते मग याच्याने मने म्हणून बाप दोन न माये भाऊ वे हा भाऊ तू काळा आणि गोरा मी म्हणजे गोरा मला दाना मी रात्रीचा म्हणजे रात्रीचा म्हणजे अंधारातला नाही उजेडातला मी अमावस्येचा ह्या पोरजी मिळता <laughs> मी लहान जाऊ होतो माझी मायका केली अमेरिकेने श्रीलंकेला श्रीलंकेला गेली होती तिथे लंका लागली होती तर मला झाड बसला तर माझे कसे बुड भाऊ लागतो बरोबर पण मी काय म्हणतोय सर्व काम शेती काय का विचारा कामाचा अनुभव तुला कोणते काम हा कोणते कामा येतो म्हटलं कामा काम अजे चांगल्या चांगल्या मालका तर चांगला पाणी टाकून मारत कोणी कोणी मारते डब्यात टाकून तर मी पाणी टाकून मारत म्हणजे सर्व कामाचा अनुभव आहे याला बरोबर याला तुम्ही रुंबून दे तिला कोण दे बघाड पाणी काय आहे की त्याला सांगून दे आणि मार्गीचा स्वभाव कसा आहे ते त्याला सांगून दे आणि पैदा वगैरे कोणा वगैरे दाखवून दे याला ठीक आहे आणि जेवण वगैरे आगे। आगे। मी या मार्गाकडे वीस वर्ष झाले नोकरी आता माझा प्रमोशन झाला जो वीस वर्ष काम करत त्याचा प्रमोशन खावा पेवाला काही कमी नाही सकाळी उठल्या बरोबर चू

आणि सुशिक्षित आहे आणि सुरळीत आहे आणि पगाराबाबत म्हणशील ना काम पाहून काम करतील तसा दाम होई चांगली आहे का एकदम स्वभावाने आहे ना नाही तर तिच्या सोबत चांगला एकदम बिलकुल शांत स्वभावाची चाल मी तू तुला आहे ना रूम दाखव Música